धुळे जिल्ह्यात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट, पोलिसातर्फे बोगस डॉक्टरांच्या दवाखान्यांवर धाडसत्र सुरू. धुळे जिल्ह्यामध्ये बोगस डॉक्टरांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट सुरू असून याला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे चांगलीच कंबर कसण्यात आली असून गेल्या आठवड्यात देखील या संदर्भात कारवायांचा धडाका पोलीस प्रशासनातर्फे सुरू होता आणि पुन्हा एकदा जिल्हाभरातील 3 ठिकाणी पोलिसांनी बोगस डॉक्टरांसंदर्भात छापेमारी करून जवळपास 7 बोगस डॉक्टरांना ताब्यात देखील घेतले आहे. यात एक बोगस डॉक्टर 10वी नापास असल्याचे देखील उघडकीस आले आहे, तर ज्या विषयाशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही अशा देखील आजारांवर या बोगस डॉक्टरांतर्फे बोगसपणे इलाज सुरू असल्याचे देखील या कारवाई दरम्यान उघडकीस आले आहे. या सर्व बोगस डॉक्टरांविरोधामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई पोलीस प्रशासनातर्फे सुरू आहे. बोगस डॉक्टरांच्या कारवाई संदर्भातील माहिती धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
जिल्ह्यांमध्ये आपण काल 3 बोगस डॉक्टरांवर परत नव्याने कारवाई केलेली आहे. या अगोदर देखील आपण 7 बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यापैकी एक डॉक्टर तर 10वी नापास आहे. त्याच्यामुळे या आणि जे इलेक्ट्रोपॅथी आहे, नॅचरोपॅथी आहे, जे स्वतः डॉक्टर ही पदवी लावू शकत नाही आणि तरीही ते ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करतात असं प्रथम दर्शनीय लक्षात आल्यानंतर आपण ही कारवाई केलेली आहे.